चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगड जिल्हा कार्यकारिणीची सभा उत्साहात संपन्न. नवनिर्वाचित नगरसेवक आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगड जिल्हा कार्यकारिणीची पहिली सभा रविवारी महाड येथील संत शिरोमणी रोहिदास महाराज सभागृहात जिल्हाध्यक्ष नरेश नागोटकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सभेत समाजाचे जिल्ह्यातील नवनिर्वाचित नगरसेवक आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या सभेला जिल्ह्यातील समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती. विविध विषयांवर या सभेत चर्चा करण्यात आली. रायगड जिल्हा चर्मकार संघटनेची स्थापना 1993 मध्ये करण्यात आली होती. या संघटनेचे चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगड असे नामकरण करून नोंदणी करण्यात आली आहे. खोपोलीत 16 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या सभेत जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. नव्या कार्यकारिणीची पहिली सभा रविवार 11 जानेवारी 2026 रोजी महाड येथील संत शिरोमणी रोहिदास महाराज सभागृहात अध्यक्ष नरेश नागोटकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या सभेत समाजाचे नवनिर्वाचित नगरसेवक आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सभेला समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती. जिल्हा सरचिटणीस बाबू पोटे यांनी उपस्थितांचे स्वागत करत मागच्या सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले. जिल्ह्यातील समाज बांधवांचे सभासद फॉर्म भरणे, वार्षिक फी निश्चित करणे, संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती उत्सव साजरा करणे अशा विविध विषयांवर या सभेत चर्चा करण्यात आली. प्रमोद महाडिक आणि गीतांजली महाडिक महाड, सुरेखा साळुंखे माथेरान, श्वेता पालकर, संदीप पालकर अलिबाग आणि साक्षी पाबरेकर श्रीवर्धन या नगरसेवकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. माजी जिल्हाध्यक्ष नंदू तळकर यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. जिल्हाध्यक्ष नरेश नागोटकर यांनी संघटनेची आगामी काळातील दिशा कशी असेल याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कोषाध्यक्ष दिलीप पाबरेकर, हिशोब तपासनीस महेंद्र पुगावकर, उपाध्यक्ष सुधीर महाडिक, अनिल खालापूरकर, अनिल थळकर, चिटणीस चंद्रकांत बोंबे, विनायक दासगावकर, राजू म्हशीलकर, समीर तळकर, सुरेश नांदगावकर, राकेश केळकर यांच्यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी आणि जिल्ह्यातील समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Mahad.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.